तर मित्रांनो, तुम्हाला मिळणार आहे या योजनेचा लाभ. तार कुंपण, पिठाची गिरणी, शिलाई मशीन अशा विविध योजनेचा आता थेट तुम्हाला लाभ मिळणार आहे. परंतु अर्ज कोठे करायचा आहे, याची पात्रता काय आहे आणि या योजनेसाठी लागणारे निकष कोणकोणते असणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, राज्य सरकार व केंद्र सरकार आपल्यासाठी नवीन योजना काढत असतात, तर पर आपल्याला अद्यापही त्याची माहिती मिळत नसते. परंतु व्हिडिओला संपूर्ण बघा, संपूर्ण योजनेची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर केंद्र सरकारने आता बजेटनुसार अंतर्गत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना सुरू केलेली आहे. या योजनेसाठी तर बघू शकता की दोन हजार पंचवीससाठी ऑनलाईन अर्ज मागितलेले आहे. विविध प्रकल्प कार्यालयामार्फत ही योजना राबवली जात आहे. त्यात अनेक प्रकारच्या लाभांचा समावेश केलेला आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील आदिवासी बांधवांना मोठा या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणखी बघू शकता की कोणत्या बांधवांना या योजनेचा लाभ होणार आहे. अनु अनुदानावर काटेकोर तार कुंपण, मिनी डाळ मशीन, पिठाची गिरणी, शिलाई मशीन तसेच विविध योजनेचा आता थेट त्यांना लाभ होणार आहे. या योजनेअंतर्गत अनेक महत्त्वपूर्ण बाबींसाठी लाभ दिला जातो. यामध्ये शंभर टक्के अनुदान, काटेकोर तार कुंपण, मिनी डाळ मशीन, पिठाची गिरणी, महिलांना शिलाई मशीन आणि वैद्यकीय अभियांत्रिकी शिक्षणासाठी घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लॅपटॉप यांचा समावेश केलेला आहे. ब्युटी पार्लर प्रशिक्षण यासारख्या विविध प्रकारच्या शिक्षणासाठी सोय देखील उपलब्ध केलेली आहे. तसेच ज्यामुळे रोजगाराच्या संधी वाढतील आणि शेळी पालनासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान दिले जात आहे, ज्यामध्ये पशुपालनाचा विकास होईल आणि त्यांना प्रोत्साहनसुद्धा मिळेल आणि शेतकऱ्यांचे उत्पन्नसुद्धा वाढण्यास मदत होणार आहे. परंतु या योजनेसाठी काय काय प्रक्रिया याविषयीची सविस्तर माहिती आता आपण बघूया. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता की या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आणि ऑनलाईन आहे. अर्जदार अर्जदार ट्रायल आणि वेबसाईटवर स्वतःची नोंदणी करावी लागते. नोंदणी करण्याचे नाव, mobile number, email I D, photo, Aadhaar number, P A N number आणि पत्ता यासारखी आवश्यक माहिती भरावी लागते. पत्ता भरताना आपला जिल्हा, संबंधित प्रकल्प कार्यालय आणि तालुका निवडणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे जर आपले गाव यादीत दिसत नसेल तर जोडा व पर्यायावर क्लिक करून ते पूर्ण करू शकता. तर तुम्हाला हे असे पर्याय भरायचे आहे. नोंदणी पूर्ण झाल्यावर अर्जदार आपला मोबाईल नंबर टाकावा लागतो. पासपोर्ट आणि कॅप्चा कोड करून लॉग इन करू शकतो. त्यानंतर तुम्हाला हा अर्ज पूर्ण केल्यावर तुमचा अर्ज सबमिट केला जातो आणि ते अर्ज सबमिट केल्यावरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर लॉगिन त्यानंतर लॉगिन झाल्यानंतर अर्जदार आपल्या प्रकल्प कार्यालयात आपल्या असलेल्या विविध योजनांचा अर्ज करू शकतो. अर्ज सादर करण्याची तारीख ही लवकरच संपणार आहे. तर सर्वांनी आता अर्ज करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आवश्यक आणि आवश्यक ती माहिती अधिक माहितीसाठी एन बी सी ट्रान्सपोर्ट पोर्टलवरील सूचना फलक पाहता येईल, जिथे प्रकल्प कार्यालयात काढलेली जाहिराती व मुदतीवाढी संबंधित माहिती दिलेली आहे. तसेच पी ओ निहाल योजना या संबंधित माहिती आपल्याला आता या योजनेत पाहता येणार आहे. त्याचप्रमाणे व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.